या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी चौथी M T S, B T S, Manthan, Shreya, I am winner इत्यादी जे काही इयत्ता तिसरी चौथीला तिसरी चौथीसाठी जे परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षेच्या तयारीची गणित विषयाची आपण तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, इयत्ता तिसरी M T S, B T S, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेच्या आम्ही मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपली आपण मागील तासिकेमध्ये तीन एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्येपर्यंत अभ्यासलेला आहे. आज आपण पाच आणि सहा अंकी संख्या अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण पण काही पाच अंकी संख्येवर प्रश्न घेतले होते, आजच्या तासिकेमध्ये घेतलेत. तर पहा, आता आपल्याला या ठिकाणी एक संख्या दिली आहे. या संख्येचे आपल्याला काय करायचे, वाचन आणि लेखन करायचे. या ठिकाणी संख्या काय दिली आहे, ही चार दोन शून्य तीन शून्य. आता कितीही मोठी अंकी संख्या असू द्या, त्याचं वाचन कसं करायचं लक्ष द्या इकडं. काय करायचं, उजवीकडून, ही उजवी बाजू आहे, ही काय आहे, उजवी बाजू आहे, आणि ही कोणती बाजू आहे, डावी बाजू आहे. उजवीकडून तीन अंक सोडायचे. हे उजवीकडून तीन अंक सोडले, त्याच्यानंतर काय करायचं, राहिलेल्या अंकाचे दोन दोनचे गट बनवायचे. हे दोन दोनचे गट बनवायचे. आता इथं दोनच होते, दोनचा एक गट बनला. मग हे काय असतात, एकक, दशक, शतकचे असतात हे तीन अंक. आणि जो आपण ह्याच्यानंतरचा जो गट बनतो दोन अंकाचा, तो असतो हजारचा. मग त्यावरून आपल्याला संख्या वाचन करायला सोपं जातं. म्हणजे हजारच्या गटामध्ये काय आलेलं आहे, दोन अंक आले, चार आणि दोन, त्यापासून संख्या काय तयार झाली, बेचाळीस, बेचाळीस हजार तीस. संख्येचं वाचन काय होईल, बेचाळीस हजार तीस.
बेचाळीस हजार तीस अशा पद्धतीनं त्याचं वाचन होईल. आलं का लक्षात? बेचाळीस हजार तीस. चला, जाधव, गंभीर, आरोही, वाघुले, काळे, भायगुडे, स्वरा, फड, पिंगळे, कोठवडे, कोठावडे, भरडे. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे? या ठिकाणी आपल्याला नऊ आठ दोन शून्य सात, नऊ आठ दोन शून्य सात ही एक संख्या दिली आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचे? वाचन करायचे आणि त्याला अक्षरामध्ये लेखन करायचे. तर काय करायचं दादा? उजवीकडून म्हणजे इकडून तीन अंक सोडायचे. हे तीन अंक कशाचे? एकक, दशक आणि शतकचे असतात. त्यानंतरच्या राहिलेल्या अंकाच्या जोड्या बनवायच्या, गट करायचे दोन दोनचे, दोन दोनच्या जोड्या बनवायच्या. इथे दोनच अंक होते, त्याची एकच जोडी बनली. मग हे दोन अंक कशाचे असतात एकक, दशक, शतकच्या नंतर? तर हजाराचे असतात. मग आता हजाराच्या गटामध्ये काय आलं? अठ्ठ्याण्णव. म्हणजे या संख्येचं वाचन काय होईल? अठ्ठ्याण्णव हजार. दोन शतक म्हणजे दोनशे सात. मग काय होईल? लेखन अशा पद्धतीने होईल, अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सात, अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सात अशा पद्धतीनं या संख्येचं आपल्याला लेखन करता येईल. आलं का लक्षात? जतकर, कोठावडे, कोळी, काळे, जुगदर, भरडे, पिंगळे, गंभीर, मुकुंद, दिलीप बडे, पूर्ण उत्तर द्या. विजय भरडे, काय टाकले आपण? काहीच नाही. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न चार सहा, पहा काय इथं चार सहा आठ दोन चार ही संख्या आहे. या संख्येला आपल्याला काय करायचं आहे? तर या संख्येला आपल्याला अक्षरामध्ये लेखन वाचन करायचे आणि त्याचं अक्षरामध्ये लेखन करायचे. तर काय होईल? हे तीन अंक सोडा उजवीकडून, हे कशाचे? एकक, दशक, शतकचे. त्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवायच्या. हे तीनची एक जोडी बनवायची सुरुवातीला आणि त्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवायच्या. हे तीनची एकक, दशक, शतकची एक जोडी झाल्याच्या नंतर जे पुढं दोनची जोडी तयार होईल ती जोडी असते हजारची. मग यावरून आपल्याला लक्षात येईल हजारच्या जोडीमध्ये काय आलंय? शेहेचाळीस. मग शेहेचाळीस, शेहेचाळीस हजार, शेहेचाळीस हजार आठशे. किती शतक आहे हे? हे एकक दशक शतक, आठ शतक म्हणून आठशे चोवीस. एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या काय मिळाली? चोवीस. म्हणजे हे शेहेचाळीस हजार आठशे चोवीस हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? शेहेचाळीस हजार आठशे चोवीस. चला लिंगे, forty six thousand eight hundred twenty four. छान. श्रीदेवी, आरोही, जाधव, कोळी, सपकाळ. चला छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. संख्या एकदा तुम्हाला तीन चार अंकी संख्या वाचन करायला आलं का त्याच्या पुढच्या किती मोठी संख्या असू द्या काहीच अवघड नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, गणित हा जगातला सर्वात सोपा विषय आहे, लक्षात घ्या. गणित हा जगातला सर्वात सोपा विषय आहे. गणिता एवढा सोपा विषय कोणताच नाही. जर अवघड वाटत असेल तर तुम्हाला काही दिवसानंतर काहीच अवघड वाटणार नाही हा विषय. चला पुढचा प्रश्न, नऊ शून्य आठ शून्य दोन ही संख्या आपल्याला अक्षरात लेखन करायचे किंवा तिचं वाचन करायचंय आणि लेखन करायचंय. आर्यन संकपाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरेगाव, सोरा खुरकुडे. तीन अंक सोडा एकक दशकचे, त्यानंतर दोनचा गट बनवा, बनवला तो गट असतो हजाराचा. मग आता किती हजार झाले हो इथं, तर किती हजाराच्या ह्याच्यात काय आलं? नव्वद. मग नव्वद हजार आठशे दोन, नव्वद हजार आठशे दोन. कोठावडे, जाधव, गंभीर, गजानन, सॉरी आरोही, फड, नव्वद हजार आठशे दोन. भरडे, पिंगळे, कोळी, जतकर, काळे, जुगदर, स्वरा.
चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? चार नऊ आठ सात दोन. हे चार नऊ आठ सात दोन ही संख्या आपल्याला वाचन करायचंय आणि त्याचं अक्षरामध्ये लेखन करायचंय. मग वाचन करायचं एक एकक दशक शतक हे तीन अंक सोडा, राहिलेल्या दोनचा गट बनवा, तो गट असतो हजारचा. एकक दशक शतकच्या नंतरचा जो पहिला दोनचा गट असतो तो कशाचा असतो? हजारचा. किती हजार? एकोणपन्नास हजार. एकोणपन्नास हजार. किती शतक आहे? आठ शतक. मग आठशे. किती दशक? सात दशक, सत्तर आणि दोन बहात्तर. एकोणपन्नास हजार आठशे बहात्तर हे उत्तर येईल. काय उत्तर असेल? एकोणपन्नास हजार आठशे बहात्तर. आलं? कळालं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहा आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, सहा अंकी संख्येचं वाचन व लेखन करायचंय. आता सहा अंकी संख्या ही एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष. कोणती आहे सहा अंकी संख्या? लक्ष, म्हणजे ही एक लाख, ही एक, त्याच्या पुढे हे दोन आणि हे तीन, एकूण पाच शून्य जर आपण दिले तर ती संख्या काय होते? एक लाख होते. एकच्या पुढं पाच शून्य, एकच्या पुढे एक शून्य दिला दहा, एकच्या पुढं दोन शून्य दिले शंभर, एकच्या पुढं तीन शून्य दिले एक हजार आणि एकच्या पुढं चार शून्य म्हणजे दहाच्या पुढं तीन शून्य दिले की दहा हजार होते. आणि एकच्या पुढं जर आपण पाच शून्य दिले तर ती एक लाख होते. काय होते हे? एक लाख किंवा एक लक्ष किंवा एक लक्ष, अशा पद्धतीने या संख्येचं वाचन आणि लेखन होतं. बरोबर आहे, एक लाख किंवा एक लक्ष.
तर पहा, चला दिसतंय आता. तर आपल्याला काय हे एक लाख आहे. तर पहा हे संख्या हे दोन तीन चार पाच ही संख्या काय आहे? एक लाख आहे. पाव लाख आपण व्यवहारिक ह्याच्यामध्ये वापरतो. पाव लाख म्हणजे किती? पाव लाख म्हणजे पंचवीस हजार. पाव लाख म्हणजे किती? पंचवीस हजार. अर्धा लाख, ह्या लाखाचा अर्धा किती होतो? अर्धा लाख म्हणजे पन्नास हजार. अर्धा लाख म्हणजे किती? पन्नास हजार. त्यानंतर पाऊण लाख, पाऊण लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार. पाऊण लाख म्हणजे किती? पंच्याहत्तर हजार. त्यानंतर सव्वा लाख, एक लक्ष पंचवीस हजार. सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार. त्यानंतर दीड लाख, एक लाख पन्नास हजार, दीड लाख. पावणे दोन लाख, एक लक्ष पंच्याहत्तर हजार, हे पावणे दोन लाख. दोन लाख, दोन लाख, दोनच्या पुढं पाच शून्य म्हणजे दोन लाख. आता एक लाख, एक लाख त्याचा पाव लाख म्हणजे पंचवीस हजार पाव भाग, लाखाचा पाव भाग पंचवीस हजार, लाखाचा अर्धा भाग पन्नास हजार आणि लाखाचा पाऊण भाग पंच्याहत्तर हजार. सव्वा लाख एक लाख पंचवीस हजार, दीड लाख एक लाख पन्नास हजार, पावणे दोन लाख एक लाख पंच्याहत्तर हजार आणि दोन लाख आलं. त्यानंतर आपण सव्वा दोन लाख, दोन लाख पंचवीस हजार, सव्वा दोन लाख म्हणजे दोन लाख पंचवीस हजार. अडीच लाख, दोन लाख पन्नास हजार, पावणे तीन लाख, दोन लाख पंच्याहत्तर हजार, हे झालं पावणे तीन लाख. तीन लाख, तीनच्या पुढं पाच शून्य दिलं की तीन लाख. आलं का लक्षात? तुम्हाला हे दहा लाखापर्यंत लिहायचे असं तुम्हाला कुठंपर्यंत लिहायचे? हे दहा लाखापर्यंत लिहायचं आहे. आलं का लक्षात? आता तुम्हाला सव्वा तीन लाख, साडेतीन लाख, पावणे चार लाख, चार लाख बरेचसे विद्यार्थी होमवर्क दिलेला करतात, मला फोटो टाकत आहेत छान. जे जे विद्यार्थी करून टाकत आहेत त्या सर्व विद्यार्थ्याचं खूप खूप अभिनंदन. आता आपल्याला या ठिकाणी या संख्येचं वाचन करायचंय आणि लेखन करायचंय. अक्षरामध्ये लेखन करायचंय. वाचन करा अगोदर. संख्या काय आहे ही? नऊ शून्य दोन शून्य चार आठ. आता काय करा, एकक दशक शतक हे तीन अंक सोडले, त्याच्यानंतरचे दोनचा गट तयार केला. हा गट कशाचा आहे तर हा गट हजाराचा आहे. मग त्याच्यानंतरचा जो गट आहे तो एक असेल दोन असेल तर कमी पडलाय दोनला शून्य द्या. हा कशाचा असेल तर लाखाचा किंवा लक्षचा असेल. आता शून्य नऊ कोणत्या ह्याच्यात आहे? लक्ष, म्हणजे नऊ लाख किंवा नऊ लक्ष. हजार किती? शून्य दोन म्हणजे दोन हजार अठ्ठेचाळीस. नऊ लक्ष दोन हजार अठ्ठेचाळीस, नऊ लाख दोन हजार अठ्ठेचाळीस. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं आपण ही संख्या वाचन करायची. नऊ लाख दोन हजार अठ्ठेचाळीस आणि त्याचं न लेखन काय येईल अक्षरात? नऊ लक्ष दोन हजार अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न सात तीन चार आठ पाच शून्य ही संख्या आहे. या संख्येला आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय. वाचन करत असताना उजवीकडून पहिले तीन अंक एकक दशक शतकचे घ्या, त्याच्यानंतरचे दोन दोनचे गट बनवा. आता गुरुजी इथं दोन दोनचे गट बनवा, एकच आहे, ह्याला इथं पाठीमागे शून्य लिहा, हे बी झाला. मग हे एकक दशक शतकचे गट झाल्याच्या नंतर हे कशाचे गट आहे? हजाराचे, आणि हजाराच्या नंतर लाखाचा गट आहे. मग आता किती लाख झाले? सात लाख किंवा सात लक्ष. किती हजार? चौतीस, चौतीस हजार आठशे पन्नास.
सात लाख चौतीस हजार आठशे पन्नास हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? सात लाख चौतीस हजार आठशे पन्नास. आरोही, जाधव, कोळी, लिंगे, पिंगळे. आलं का लक्षात? सहा अंकी संख्येवरचा हा तिसरा प्रश्न आहे. चार शून्य दोन शून्य शून्य सात, चार शून्य दोन शून्य शून्य सात ही संख्या आपल्याला काय करायचे? वाचन करायचे. अगोदर संख्येचं वाचन काय वाचन होतं ते पहा आणि त्यानंतर अक्षरामध्ये लेखन करायचे. मग चार शून्य दोन शून्य शून्य सात या संख्येचं वाचन काय करा, एकक दशक शतकचे हे तीन अंक गेले, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन अंक, त्याच्यानंतर हे लाखाचे दोन अंक, ते एकच अंक होता, एक शून्य दिला, त्याच्या पाठीमागे शून्य घेतला, काय फरक पडते का? चारच्या पाठीमागे शून्य घेतला चारच राहते, चारच्या पुढे जर घेतला तर चाळीस होते ते. मग ही संख्या काय झाली? चार लाख दोन हजार शून्य चार म्हणजे चार, शून्य दोन म्हणजे दोन, दोन हजार सात, चार लाख दोन हजार सात हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चार लाख दोन हजार सात आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न नऊ आठ सात पाच चार दोन ही संख्या आहे. या संख्येला आपल्याला काय करायचं? वाचन करायचंय. वाचन करत असताना हे एकक दशक शतकचे तीन, त्याच्यानंतर एकच राहिला तरी एक. मग काय होईल याचं? हे लक्ष आणि हे हजार आणि हे एकक दशक शतक. एकक दशक शतकचा गट झाल्याच्या नंतर हजाराचा गट येतो आणि त्याच्यानंतर लाखाचा गट येतो. मग काय होईल? नऊ लाख सत्याऐंशी हजार, हजाराच्या गटात काय आलं? सत्याऐंशी. मग सत्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस.
नऊ लाख सत्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे चार नऊ दोन आठ चार दोन या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन आणि लेखन करायचंय. वाचन करा. एकक दशक शतकचे तीन गेले, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन आणि हे लाख, मग काय असेल हे? चार लाख. हा हजाराचा गट आहे, हा लाखाचा गट आहे. मग चार लाख ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार आठशे बेचाळीस. संख्येचं वाचन काय असेल? चार लाख ब्याण्णव हजार आठशे बेचाळीस. लेखन हे या ठिकाणी केलं आहे चार लाख ब्याण्णव हजार आठशे बेचाळीस. या पद्धतीने ह्याचं आपल्याला लेखन करावं लागेल. चार लाख ब्याण्णव हजार आठशे बेचाळीस. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. जुगदर, काळे, कोठावडे, जतकर, जोगी, गुट्टे, लिंगे, वाघुले, पिंगळे, बनसोडे, गित्ते, कोळी, आरोही, स्वरा. छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला सात अंकी आणि आठ अंकी संख्या पाहिजे, त्यानंतर नऊ आणि दहा अंकी संख्या, म्हणजे आपण दहा अंकी संख्येपर्यंत आपल्याला स्कॉलरशिपला पुढच्या वर्षी जे आता चौथीला मुलं आहेत त्यांना काहीच अवघड जाणार नाही. पण आपल्याला तिसरी आणि चौथीसाठी जास्तीत जास्त पाच अंकी संख्येपर्यंतचा अभ्यासक्रमामध्ये आहे तुम्हाला, तरी आपण आपण सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी घेत आहोत. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.